सभापती महोदय, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 मध्ये सुधारणा करण्यासाठी आणलेले जे बिल आहे, सर्वप्रथम राज्य सरकारचं आणि मंत्री महोदयांचं मी या निमित्तानं अभिनंदन करतो की एक चांगला निर्णय या ठिकाणी होतो आहे. फार पूर्वीपासून अशी संदर्भातली मागणी होती की आकारपड जमिनीच्या संदर्भामध्ये हा निर्णय व्हावा. फार पूर्वीपासून अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस शहरं विस्तारलेले नव्हते किंवा शहरं विस्तारात होते, अशा कालखंडामध्ये ना ग्रामीण भागामध्ये दुष्काळी परिस्थिती अनेक वेळा यायची आणि या दुष्काळी परिस्थितीमध्ये हातालाही काम नसायचं, मजुराला काम नसायचं आणि या जमिनीचा शेतसारा भरण्या इतकी सुद्धा ताकद त्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांकडे नव्हती. मग अशा वेळी निव्वळ शेतसारा भरला नाही या कारणासाठी या शेत जमिनी ज्या आहे त्या सरकार जमा व्हायच्या. या प्रामुख्यानं आता सांगितलं की आमच्या जळगाव जिल्ह्यामधल्या रावेर, एरंडोल, चोपडा अशा अनेक तिन्ही चारी जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर अशा जमिनी त्या ठिकाणी आहे. रावेर तालुक्यामधले काही दोधा वगैरे या गावांपर्यंत त्या धुळे जिल्हा आहे, पुणे जिल्हा आहे. पुणे जिल्ह्यामध्ये तर फार मोठ्या प्रमाणावर आहे. कारण काय झालं की पुणे शहर ज्यावेळेस छोटं होतं आणि त्यावेळेस बाहेर दुष्काळ पडला ग्रामीण क्षेत्रात, कोल्हापूर, पुणे, सातारा या शहरांमध्ये असं होतं की फार मोठ्या प्रमाणावर ज्यावेळेस दुष्काळ पडला त्यावेळेस तिथले जे नागरिक होते पुणे शहराच्या लगतचे आणि त्याच्या शेजारचे, हे पुणे शहरामध्ये येऊन कुठं छोटा छोटा व्यवसाय करायला लागले. कोणी हातगाडीचा व्यवसाय करायला लागला, कोणी पानटपरीवर काम करायला लागला, अशा छोट्या छोट्या व्यवसायामधले प्रामुख्यानं त्यातले बरेचसे लोक माथाडी कामगार म्हणून मुंबईमध्ये सदा स्थलांतरित झाले. आणि अशा स्थितीमध्ये अध्यक्ष महोदय, त्यांच्या ज्या जमिनी त्या ठिकाणी होत्या त्यांच्या गावाला, त्या जमिनीवरचा आकारपट भरायचा आहे हे त्यांनी भरलेलं नव्हतं किंवा त्यांना माहिती सुद्धा नव्हतं बऱ्याच ठिकाणी, आणि मग त्यामुळे सरकार जमा झाल्या. मधल्या कालखंडामध्ये मी यासाठी उभं राहिलो अध्यक्ष महोदय की मधल्या कालखंडात काय झालं की पुणे लगत आता जे कात्रज वगैरे या जमिनी आहेत त्या सगळ्या आकारपट जमिनी आहेत, त्याच्यावर ज्या काही तुमच्या डेअरीज उभ्या आहेत की नाही, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बांधकामं झालेले आहेत, डेअरी उभ्या आहेत वगैरे, आत्ता ह्या आकारपट जमिनीवर उभ्या असलेल्या जमिनीवर ते आहेत. आता ह्या जमिनीच्या संदर्भामध्ये जर तुम्ही शेतकऱ्यांना परत द्यायचं असेल तर हे अतिक्रमण आहे किंवा नियमबाह्य त्या ठिकाणी त्यांच्या स्वरूपामध्ये ते फेरफाराच्या नोंदी करून घेतलेल्या आहेत. त्यामुळे मूळ शेतकऱ्यांना जमिनी मिळणं कठीण झालेलं आहे. काय झालेलं आहे की आकारपट जमिनी त्याच्या आहेत आणि आकारपट जमिनी पुण्यासारखं शहर विस्तारलं, मोठं झालं आणि त्यामुळे तिथल्या किमती वाढल्या. किमती वाढल्यानंतर मग या आकारपट जमिनीला कोणी मालक राहिला नाही, त्याचा मालक कधी दिसेना, कारण तो मुंबई आपल्या पुण्यासारख्या शहरामध्ये कामाला आलेला होता आणि कामाला राहत असताना त्याला शोधणं अवघड झालं. अशा स्थितीमध्ये अनेकांनी या जमिनी हडप केल्या.
माझा प्रश्न हा आहे की निव्वळ पुण्यापुरता मर्यादित हा प्रश्न नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये अशा आकारपट जमिनींच्या वर जे अतिक्रमण आहे आणि त्या अतिक्रमणामुळे मूळ मालकाला त्या जमिनी आता मिळून जरा अवघड जाईल, अशा स्थितीमध्ये अतिक्रमण हटवून त्यांना मूळ मालकाला त्या जमिनी देण्याच्या संदर्भामधला निर्णय सरकार घेणार आहे का? एक दुसरं, 25%च्या संदर्भामध्ये तुम्ही म्हटलंय 5% फार स्वागतार्ह निर्णय आहे, कारण शेतकरी 25% रक्कम रेडी रेकनरचे भरूच शकत नाही आणि अशाच ठिकाणी 5% निर्णय जर सरकार घेत असेल तर मी त्यांना मोफत दिलं पाहिजे. त्यांच्या जमिनी आहे, त्यांच्याकडनं आकारपट जमिनीची जे काही वसुली असेल ते वसुली घ्यावी आणि त्यांना जमिनी द्याव्या, पण शक्य नाही. ठीक आहे, तुम्हाला शासनाला रेव्हेन्यू मिळत असेल तरी 5% जर तुम्ही म्हणलेलं आहे, हा 5% त्या संदर्भामध्ये रेडी रेकनरचे असेल का तुम्ही काय जे ठरणार, पण बाजारभाव मोठे आहेत, बाजारभावापेक्षा रेडी रेकनर जी काही कमी असेल अशा कमीमधून 5% घ्या, नाहीतर तुम्ही बाजारभावाच्या 5% आम्ही घेऊ. काही ठिकाणी पुण्या ठिकाणी बाजारभाव एका एवढ्या मोठ्या प्रमाणावर शेतकरी भरू शकणार नाही आणि काही ठिकाणी बाजारभाव एवढे कमी असतील की रेडी रेकनरपेक्षा कमी असू शकतील. म्हणून ज्या ठिकाणी बाजारभाव किंवा रेडी रेकनर ह्याच्यामधून जर कमी असेल त्याच्या 5% दराने ह्या जमिनी त्या शेतकऱ्यांकडनं घ्याव्यात, म्हणजे त्यांना त्या द्याव्यात, अशी माझी सूचना या संदर्भामध्ये आहे.
मोशन मागे घेतो त्यानंतर बोलायला
शासनाने याबाबत योग्य तो निर्णय घ्यावा अशी मी विनंती करणार आहे.